नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, उत्तर प्रदेशातला एक भाजपचा नेता, केसरगंजचा सध्याचा खासदार आहे ब्रिजभूषण सिंग, याने आपल्या ज्या महिला कुस्तीगीर आहेत यांच्यावर लैंगिक अत्याचार केले, बलात्कार केले. त्यांना त्यांच्या हॉस्टेलवरून ब्रिजभूषण सिंगच्या खोलीवर, हॉ हॉटेलच्या रूममध्ये नेलं जायचं किंवा हा त्यांच्यासोबत गेला की त्यांची छेडछाड करायचा, अशी त्यांनी जाहीर तक्रार केली. जंतर मंतरवर त्यांनी आंदोलन केलं, परंतु यांचं आंदोलन चिरडून चिरडून टाकण्यात आलं आणि ब्रिजभूषण सिंगला सन्मानाने वागवण्यात आलं. कारण हा ब्रिजभूषण सिंग भाजपसाठी, मोदींसाठी उत्तर प्रदेशामध्ये एक महत्त्वाचा नेता आहे. तो राजपूत समाजाचा आहे आणि त्या राजपूत समाजाच्या केसरगंजच्या आजूबाजूच्या ज्या बऱ्याचशा लोकसभेच्या सीट्स आहेत या दहा ते पंधरा टक्के राजपूत समाज असलेल्या आहेत आणि त्यांच्यात याचं प्रस्थ आहे. म्हणून एक बलात्काराचा आरोप असलेल्या संगीन गुन्ह्यातल्या एका आरोपीला त्याच्यावर एफ आय आर देखील दाखल मोदीजी होऊ देत नव्हते. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यावर एफ आय आर दाखल झाला, परंतु त्याला आजपर्यंत अटक झालेली नाही आहे. म्हणजे ह्या कंप्लेंट करणाऱ्या ज्या महिला कुस्तीगीर आहेत या मुलींना ह्युमिलिएट करण्यात आलं, यांच्यावर नाना तऱ्हेचे आरोप करण्यात आले भाजपच्या मंडळींकडून. आणि शेवटी यातली जी एक साक्षी म्हणून मुलगी आहे तिने आंतरराष्ट्रीय कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली, तिने संन्यास घेतला याचा निषेध म्हणून. आणि यांची साधी अपेक्षा आता अशी होती की इथे लोकसभेच्या तिकीट वाटपाच्या वेळी या ब्रिजभूषण सिंगला तिकीट दिलं जाऊ नये, परंतु मोदीजींनी उत्तर प्रदेशामध्ये सीट आपल्या लॉस होऊ नयेत म्हणून या ब्रिजभूषण सिंगच्या मुलाला करण सिंगला तिकीट दिलेलं आहे. म्हणजे ब्रिजभूषण सिंगच्या समोर घुटणे टेकलेत मोदींनी, कशासाठी तर सत्तेसाठी, तिथून सीट्स मिळाव्या म्हणून. आणि जे अबला पर नार, अबकी बार, नारी का सन्मान वगैरे वगैरे हे जे सगळे जुमले दिले होते यांच्यावर पाणी फिरलेलं आहे. एवढंच नाही तर कर्नाटकामध्ये नरेंद्र मोदींनी ज्या पक्षाशी युती केली आहे तो जे डी एस हा देवेगौडा यांचा पक्ष, या देवेगौडांचा जो नातू आहे प्रज्वल रेवन्ना याने तीन हजार व्हिडिओ क्लिप्स लैंगिक शोषणाच्या, बलात्काराच्या स्वतः केल्या आहेत. म्हणजे तो बलात्कार करताना स्वतः व्हिडिओ लावायचा, रेकॉर्डर लावायचा आणि रेकॉर्ड करायचा. म्हणजे त्या महिलांनी त्याच्याविरुद्ध कंप्लेंट करू नये आणि कदाचित तो कुठला तरी सायकॅट्रिक इलनेसचा पेशंट असेल की त्याला हे सगळं पुन्हा बघायला आवडत असेल, आपण काय काय अत्याचार केला, कसा केला, तो ते एन्जॉय करत असेल. अशा बलात्काराचा च्या पक्षामध्ये त्यांच्याशी युती केली गेली. आणि हे जे व्हिडिओ क्लिप्सचं मॅटर आहे हे भाजपच्या लोकांना युती होण्याच्या आधीच माहीत होतं, युती झाली तेव्हा पण माहीत होतं, इलेक्शन लागू व्हायच्या आधी पण माहीत होतं आणि हा या बलात्काराला तिकीट दिलं गेलं तेव्हा देखील माहीत होतं. आणि जेव्हा मोदीजी याचा प्रचार करायला कर्नाटकमध्ये गेले आणि याच्या पाठीवर हात ठेवून याच्या फॅमिलीसोबत फोटो काढला. तीन पिढ्यांचे जे त्यांचे नेते आहेत सगळे त्यांच्यासोबत फोटो काढला. मोदीजी इकडे म्हणतात परिवारवाद को हमें मिटाना है, आणि तिथे देवेगौडा, त्यांचे दोघं मुलं आणि हा त्यांचा नातू, हे सगळे राजकारणामध्ये आहेत, यांच्यासोबत मोदींनी फोटो काढला. मंचावरनं सांगितलं की या प्रज्वल रेवन्नाला मत दिलं म्हणजे त्याच्याने मोदीची ताकद वाढेल, म्हणजे प्रज्वल रेवन्नाला मत म्हणजे मोदींना मत, म्हणजे या मास रेपिस्टला मास रेपिस्टला मत, बलात्काराला मत म्हणजे मोदी मोदींना मत.
चार सौ महिलाओं का रेप करता है, वीडियो बनाता है, इसको मैस रेप कहा जाता है. और स्टेज में कर्नाटका के सामने प्रधानमंत्री मैस रेपिस्ट का समर्थन कर रहे हैं. जब प्रधानमंत्री आपसे वोट मांग रहे थे तो उनको मालूम था प्रज्वल रेवन्ना ने क्या किया था. प्रधानमंत्री को हिंदुस्तान की हर महिला से माफी मांगनी चाहिए कि उसने उन्होंने एक मैस रेपिस्ट को अपने स्टेज पर लाकर उसको समर्थन देने की बात की आपसे. हिंदुस्तान के प्रधानमंत्री ने हिंदुस्तान की हर महिला का अपमान किया है. पूरे दुनिया में ये खबर फैली है कि हिंदुस्तान के प्रधानमंत्री ने मैस रेपिस्ट के लिए वोट मांगा है. अलायंस की जरूरत.
तुम्ही त्या भाषण मोदींचं ऐकलं असेल, ते मी पुन्हा दाखवत नाही, परंतु याच्यावर राहुल गांधींनी काय प्रतिक्रिया दिली काल कर्नाटकमधल्या त्यांच्या भाषणामध्ये, त्याच्यामुळे मोदी आणि शहा आणि बी जे पी बॅकफूटवर आले आणि म्हणून कमीत कमी लाज वाटून त्यांनी ब्रिजभूषण सिंगला तिकीट दिलं नाही तर त्याच्या मुलाला दिलं. परंतु हे देखील महिलांचा अपमान करणारच आहे, मुलींचा अपमान करणार आहे की जे लोक तुमच्या मुली महिलांचा बलात्कार करतात, लैंगिक शोषण करतात, अशा लोकांना तुम्ही सोबत घेऊन राजकारण करता का तर तुम्हाला सत्ता हवी आहे. म्हणजे नरेंद्र मोदींसारखा सत्तापिपासू माणूस आजपर्यंत भारताच्या इतिहासातल्या राजकारणामध्ये कधीच झालेला नाही. एवढा सत्तापिपासू माणूस की तो इतक्या मोठ्या संख्येने बलात्कारी लोकांना सोबत घेऊन इलेक्शन लढतोय, राजकारण करतोय, असा माणूस असा राजकीय पटलावर भारताच्या झालेला नाही आणि जगात देखील झालेला नाही की ज्याला बलात्कारी घुटनोके म्हणजे घुटण्यावर त्या गुडघ्यांवर त्याने वाकून या सगळ्यांनी नरेंद्र मोदींना आणि शहांना आणि भाजपला वाकवलेलं आहे. कारण हे जास्त ताकदवान आहेत, यांची तिथे लोकली स्ट्रॉंग सत्ता आहे आणि म्हणून मोदी यांच्यापुढे झुकलेले आहेत. म्हणजे अबकी बार बलात्कारियों को सलाम असं मोदीजींचं काम झालेलं आहे. I hope की हे बंद व्हावं आणि एक नैतिकतेचं राजकारण यावं, लोकशाहीचं राजकारण यावं, संविधानाचं राजकारण यावं. याच्यासाठीच सगळेजण तुम्ही मतदानाला बाहेर पडा आणि तुमच्या तुमच्या मतदारसंघामध्ये संविधानाच्या, लोकशाहीच्या रक्षणासाठी, नैतिकतेसाठी, आपल्या खऱ्या संस्कृतीसाठी आणि आपल्या भारताच्या खऱ्या माणुसकीच्या धर्मासाठी मतदान करायला बाहेर पडा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.